सातारा शहरात श्री छत्रपती शाहू क्रीडा संकुलांमध्ये खो खो प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचा शनिवार दिनांक चार जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता होणार आहे प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नायक निंबाळकर जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तरळकर अध्यक्ष कोल्हापूर विभागीय शिक्षक संघटनेचे आर वाय जाधव सरचिटणीस सातारा जिल्हा खो खो असोसिएशनचे महेंद्रकुमार गाडवे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत तरी जिल्ह्यातील बहु उपस्थित राहून शोभा वाढवावी असे आवाहन क्रीडा शिक्षक मंगेश माननी यांनी केले आहे नमस्कार सातारा जिल्हा आणि 5 जानेवारी रोजी छत्रपती शाहू महाराज स्टेडियमला होणार आहे या प्रसंगी आमच्या सात महाराष्ट्राचे खो खो असोसिएशनचे संधूराजे नाईक मेंबळकर अध्यक्ष व तसेच सचिव महेंद्र गाडवे सर तसेच प्रशांत सर आणखे सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच पहिलं वर्ष आहे सातारा खो खो प्रीमियर लीगचं तरी माझी सर्व जिल्ह्यातील व जिल्ह्याच्या बाहेरची खो खो प्रीमियर लीगच्या क्रीडाप्रेमींना विनंती असेल की त्यांनी खो खोचा आस्वाद घेण्यासाठी शाहू स्टेडियम या ठिकाणी यावे आणि खो खोचा खरा थरा काय असतो हा सातारा जिल्ह्याच्या माध्यम मातीमध्ये पावा मी एवढंच सांगेन जय हिंद जय महाराष्ट्र जय खो खो